दरम्यान मोदींच्या स्वागतासाठी पुण्यामध्ये जय्यत तयारी सुरू आहे. मोदींसाठी पुण्यात खास संत तुकाराम पगडी तयार करण्यात आली आहे. तर संत tukaram maharaj हे नाव पुण्यातील विमानतळाला दिलं जाणार आहे, त्याविषयीचा निर्णय नुकताच झाला आणि त्यानंतर आता मोदींसाठी खास तयार केलेली आहे sant tukaram pagdi. त्याची ही खास झलक आपण lokshahi मराठीच्या माध्यमातून बघू शकतोय. पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांनी ही हटके पगडी मोदींसाठी तयार केली आहे. वारकरी संप्रदायाला साद घालण्याचा मोदींचा प्रयत्न यातून आहे का असा सवाल यामुळे उपस्थित होतोय, कारण विधानसभेच्या निवडणुका आहेत येणाऱ्या काही काळामध्ये आणि काही दिवसांमध्ये याची घोषणा होणार असतानाच आता वारकी वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आपल्या राज्यामध्ये आणि त्यांना खुश करण्यासाठी, त्यांना साद घालण्यासाठी ही पगडी आता मोदी परिधान करणार अशी चर्चा रंगलेली आहे. दरम्यान झेंडेंनी ही झेंडेवाले मुरुडकर झेंडेवाले यांनी ही खास पगडी, हटके अशी पगडी पंतप्रधान मोदींसाठी तयार केलेली आहे. sant tukaram pagdi ही तयार करण्यात आली आणि त्याची ही झलक आपण बघू शकतोय. हीच पगडी जेव्हा पंतप्रधान मोदी महाराष्ट्रामध्ये येतील, पुण्यामध्ये येतील तेव्हा त्यांना परिधान केली जाणार आहे. तर त्या खास पगडीसाठी आपण बघू शकतोय कशा पद्धतीने इथं चांगल्या पद्धतीने सजावट केल्यास आपल्याला दिसून येत आहे आणि ऐटीत ही पगडी इथं आपल्याला या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. दरम्यान पुण्यात जोरदार स्वागत केलं जाणार आहे मोदींचं. जेव्हा मोदी पुण्यामध्ये असतील तेव्हा त्यांना sant tukaram pagdi त्यांच्या डोक्यावर घातली जाणार आहे. त्यामुळे या पगडीच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला साद घालण्याचा मोदींचा प्रयत्न असेल अशी ही चर्चा रंगली आहे.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.